त्याला पाऊस आवडत नाही, त्याला पाऊस आवडत नाही,
तिला पाऊस आवडतो,
त्याला पाऊस आवडत नाही.
तिला पाऊस आवडतो.
ढग दाटून आल्यावर तो तिच्या तावडीत सापडतो.
मी तुला आवडते पण पाऊस आवडत नाही. मी तुला आवडते पण पाऊस आवडत नाही. असलं तुझं गणित खरंच मला कळत नाही.
पाऊस म्हणजे चिखल सारा, पाऊस म्हणजे मरगळ,
पाऊस म्हणजे गार वारा, पाऊस म्हणजे हिरवळ,
पाऊस कपडे खराब करतो, पाऊस वैतागवाडी,
पाऊस म्हणजे भिजरी पायवाट, पाऊस म्हणजे झाडी,
पाऊस रेंगाळलेली कामं, पाऊस म्हणजे सुट्टी उगाच.
पावसामध्ये गुपचूप निसटून मन जाऊन बसतं ढगात.
दरवर्षी पाऊस येतो, दरवर्षी असं होतं.
दरवर्षी पाऊस येतो, दरवर्षी असं होतं. पावसावरून भांडण होऊन लोकांमध्ये हसवतं.
पाऊस आवडत नसला तरी ती त्याला आवडते, पाऊस आवडत नसला तरी ती त्याला आवडते.
पावसा सकट आवडावी ती म्हणून तीही झगडते.
रुसून मग ती निघून जाते, भिजत राहते पावसात. रुसून मग ती निघून जाते, भिजत राहते पावसात. त्याचं तिचं भांडण असं ओल्या चिंब दिवसात, त्याचं तिचं भांडण असं ओल्या चिंब दिवसात.
दरवर्षी पाऊस येतो, दरवर्षी असं होतं. म्हणजे काय, तर दरवर्षी पाऊस आला की आम्हाला किशोरची ही कविता आठवते. आणि मला असं वाटतं की आम्हालाच नाही, बहुतेक जगातल्या म्हणजे ज्यांना ज्यांना मराठी कळतं त्या सगळ्यांना ही कविता रिलेट होत असणार आणि आवडत असणार, कारण प्रत्येक कपलमध्ये एकाला पाऊस आवडतो आणि एकाला पाऊस नाही आवडत.
युजली म्हणजे करेक्ट आहे.
हा,
किशोरनी ही कविता लिहून खूप वर्ष झालेली आहेत. म्हणजे मीच गारवा या कार्यक्रमाचे जवळजवळ खूप शोज केलेत, पण ही कविता इतकी इतकी ताजी आहे, दरवर्षी ती इतकी ताजी वाटते. आणि यासाठी किशोरला खरंच सॅल्यूट केलं पाहिजे, किशोर कदमला, सौमित्रला, आमच्या मित्राला, या, या कवितेबद्दल. कारण मंजू म्हणाली ते अगदी करेक्ट आहे. हजारो लाखो करोडो जोडप्यांना ही कविता खूप आपली वाटते, खूप रिअल वाटते. कारण मोस्टली असं असतंच, कुणाला तरी पाऊस त्यातला आवडत नसतो आणि कुणाला तरी आवडत असतो. जसं आमच्यामध्ये अगदी प्रामाणिकपणे सांगायचं तर मला पाऊस अजिबात आवडत नाही आणि मंजूला प्रचंड आवडतो. त्यामुळे जे आमच्याकडनं सादर केले गेले ते खूप जेन्युइनली सादर केले गेले आणि तुम्हाला ते आवडलं असेल अशी आशा करतो. Thank you Kishore.
thank you Kishore, thank you so much.